सर्वांना हर हर महादेव, जय शिवशंभू. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहोत श्रीशैलम मल्लिकार्जुनम ज्योतिर्लिंग या पावन तीर्थक्षेत्राची. हे भारतातील आंध्र प्रदेश राज्याच्या दक्षिण भागात श्रीशैलम पर्वतावर कृष्णा नदीच्या काठावर स्थित एक प्रसिद्ध मंदिर आहे. आंध्र प्रदेशातील हे निसर्गरम्य मंदिर दक्षिणेचे कैलाश म्हणूनही ओळखले जाते आणि हे भगवान शिवाच्या प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. मंदिराच्या प्रमुख देवता माता पार्वती म्हणजे मल्लिका आणि भगवान शिव अर्जुन हे आहेत. हे ठिकाण भगवान शंकरांच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हिंदू धर्म आणि संस्कृतीसाठी ही मंदिरे अत्यंत महत्त्वाची आहे. श्रीशैलम मल्लिकार्जुन दर्शनासाठी दुरून पर्यटक येथे येतात आणि मंदिराच्या देवतेचे दर्शन घेऊन स्वतःला धन्य मानतात. तर आपण बघणार आहोत की येथे पोहोचण्यासाठी कोणते मार्ग आहे व येथे पोहोचल्यानंतर राहण्याची व जेवणाची काय व्यवस्था आहे आणि मंदिरात दर्शन घेतल्यानंतर येथे अजून जवळचे मंदिरे व फिरण्यासाठी पर्यटन स्थळे कोणते आहे ते बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पोहोचण्यासाठी विमान, रेल्वे, बस या सुविधा उपलब्ध आहे. जर तुम्हाला विमानाने प्रवास करायचा असेल तर श्रीशैलमला जवळचे विमानतळ बेगमपेट हे आहे. तेथून तुम्ही बाय बस किंवा टॅक्सी करून येथे येऊ शकता. दुसरा मार्ग आहे रेल्वे स्थानक. श्रीशैलमला रेल्वे स्थानक नाही. श्रीशैलमला सर्वात जवळचे रेल्वे स्थानक मरकापूर रेल्वे स्थानक आहे. स्थानकावरून तुम्ही इथल्या स्थानिक माध्यमांच्या मदतीने तुमच्या गंतव्यस्थानावर पोहोचाल. व तिसरा मार्ग, श्रीशैलमला रस्ता मार्गाने अतिशय चांगल्या प्रकारे जोडलेली आहे. आपण येथे बस किंवा टॅक्सी इत्यादीद्वारे पोहोचू शकता. श्रीशैलमला पोहोचल्यानंतर येथे राहण्याची व जेवणाची व्यवस्था आहे. राहण्यासाठी मंदिर ट्रस्टद्वारे येथे व्यवस्था केली गेलेली आहे. तसेच येथे प्रायव्हेट हॉटेल देखील आहे व जेवणासाठी पण उत्तम सुविधा ट्रस्टद्वारे केली गेलेली आहे, जेथे तुम्हाला चांगले स्वादिष्ट जेवण मिळेल.
श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिरात पोहोचल्यानंतर आपल्याला दर्शनासाठी सुविधा उपलब्ध आहे. निशुल्क सुविधा व VIP सुविधा. VIP सुविधामध्ये आपल्याला अतिशीघ्र दर्शन होऊन जातील. मंदिरात दर्शन झाल्यानंतर तेथे अनेक मंदिरे आहेत. तेथे एक मंदिर आहे भामापुत्र मंदिर, येथे आपण जाऊ शकता. त्यानंतर श्रीशैलममध्ये अनेक पर्यटन स्थळे आहेत. ते पहिले म्हणजे श्रीशैलम पाताळगंगा हे मंदिर आहे, जे की कृष्णा नदीच्या तटावर आहे. मंदिरात जाण्यापूर्वी कृष्णा नदीच्या तटावर स्नान करून मग मंदिरात प्रवेश करावा. मंदिरात प्रवेश करण्यासाठी 850 पायऱ्या आहेत. जर तुम्हाला हा रस्ता अवघड वाटत असेल तर येथे रोपवेची पण सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर दुसरे स्थान आहे श्री साक्षी गणपती स्वामी मंदिर. या मंदिरामध्ये अशी मान्यता आहे की जर या मंदिरामध्ये आपण दर्शन घेतले नाही तर आपली श्रीशैलम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग ही यात्रा पूर्ण मानल्या जात नाही. त्यामुळे आपण जेव्हा श्रीशैलमला याल तेव्हा येथे दर्शनासाठी नक्की या. यानंतर पुढचे पर्यटन स्थळ आहे अक्का महादेवी केव. येथे येण्यासाठी तुम्हाला नदी पार करावी लागते. हे स्थान खूपच सुंदर व निसर्गरम्य आहे, त्यामुळे येथे नक्की भेट द्या. यानंतरचे स्थान आहे हटके महादेव मंदिर. हे मंदिर पण खूप पूर्वीपासून येथे अस्तित्वात आहे. येथे असे मानले जाते की शंकर भगवानांनी राक्षस त्रिपुरासूर याचा वध केला आहे व तसेच येथे श्री शंकराचार्य यांनी त्यांचा दर्शनीय ग्रंथ लिहिला होता. तर मित्रांनो, श्रीशैलम येथे हे काही महत्त्वाचे पर्यटन स्थळे आहे ज्यांना आपण नक्की भेट द्या. व आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, शेअर व कमेंट नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा.